दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. बघा, आता बऱ्याचशा लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो की आपल्याला कोणतीही सेवा करायची. आता बघा, अधिक महिन्यामुळे भरपूर सेवा आपण करत आहोत, पण त्या सेवेमध्ये खंडण कधी पडतं? जेव्हा आपल्याला मासिक पाळी येते. सुतक सोयरं हे ठीक आहे, हे काही वेगळ्या कारणामुळे कधीतरी अचानक येऊ शकतं, पण मासिक पाळी ही दर महिन्यातली गोष्ट असते. त्यामुळे मासिक पाळी येणं म्हणजे आपल्याला माहिती असतं की ह्या या ठराविक तारखेला आपल्याला या ठराविक आठवड्यात आपल्याला मासिक धर्म येणार आहे. पण अशा वेळेस आपल्याला माहिती आहे की जेव्हा आलं तेव्हा आता आपण रोज जे तीन अध्याय स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृताचे वाचतो, अकरा माळी जप करतो, अकरा वेळा तारक मंत्र म्हणतो, ज्या काही नित्यसेवा करतो त्या नित्यसेवेमध्ये खंडन न पडावं अशा पद्धतीने कुठली सेवा करावी किंवा कशा पद्धतीने आपण ते मॅनेज करावं, कशा पद्धतीने आपल्या सेवेत खंडन पडू नये. त्यामध्ये कुठलीही गोष्ट असू दे, तुमचं नित्यसेवामध्ये अध्याय असू दे, माळ असू दे, जप असू दे, तारक मंत्र असू दे, हे कसं काय करायचं, तर हे ह्यासाठी छोटासा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, माहितीपूर्वक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ह्यातनं तुम्हालाच फायदा होणार आहे. समजा असं होतं कधी कधी की आज एक दोन तीन अध्याय वाचले, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा वाचले आणि अचानक मासिक धर्म आला आणि मग ते परत पाच दिवस थांबा आणि मग सात आठ नऊ मग नंतर वाचा, मग ते खूप खंडण होऊन जातं. माझं वाटतं अरे मग यापेक्षा परत एक एक पहिल्यापासूनच वाचलेलं काय हरकत आहे. कधी कधी पहिला दुसरा तिसरा वाचतो आणि लगेच असं होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्हाला कसं करता येईल खंडन न पडता आणि ती सेवा रुजू होईल, ती सेवा रुजू होणार, ती सेवा तुमची धरल्या जाणार, हो नक्की धरल्या जाणार. अशा कोणत्या पद्धतीची सेवा तुम्हाला कुठल्या पद्धतीने करायची आहे, अगदी साध्या सोप्या भाषेत साध्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे की कशी करायची, काय करायचं, तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या. आता बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं, समजा तुम्ही रोज अभिषेक जर का देवाला करत असाल आणि रोजच्या अभिषेकामुळे तुम्हाला असं वाटतंय की आजचा अभिषेक होत नसेल तर त्या दिवशी कोणाला तरी दुसऱ्याला पूजा करायला लावा आणि करतही असाल, तुमच्या घरात असं कोणतरी व्यक्ती असेलच जो व्यक्ती त्या ठराविक दिवसांमध्ये पूजा करत असेल. आणि शक्यतो जर का त्या ठराविक दिवसांमध्ये पूजा होत नसेल तर काही हरकत नाहीये, काहीही हरकत नाहीये, तुम्ही ते तसंच ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाहीये. झाकण लावून तुम्ही पडदा आड करून ठेवलं तरीही चालेल, काही एक प्रॉब्लेम नाहीये. मग त्यामुळे अभिषेक वगैरे तुमचा होत नाही. मनातली सेवा करा. मनातली सेवा म्हणजे मी माझ्या स्वामींना अभिषेक घालतेय, मी माझ्या स्वामींना आता व्यवस्थित पुसून घेतेय, मी आता त्यांना चंदन लावतेय, मी आता त्यांना अत्तर लावतेय, असं मनातल्या मनात तुमची मनातली पूजा करा. ह्याला मानस पूजा आपण म्हणतो. मनातली पूजा करा आणि ती पूजा करून मग तुम्ही तुमच्या, आता मी माझ्या सेवेला सुरुवात करत आहे, तुमच्या त्याच ठिकाणी जिथे तुम्ही बसत आहात, समजा तुम्ही बाजूला बसत असाल तर तुम्ही एखाद्या बाजूला बाजूच्या ठिकाणी किंवा समजा तुम्ही कुठेही असेल किंवा घरात तुम्ही वावरत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी तुम्ही बसू शकता. बऱ्याचशा ठिकाणी एक छोटीशीच खोली असते, तिथेच किचन असतं, तिथेच देवघर असतं, त्या तिथे पण मग देवाकडे बघू नये असं थोडीच म्हणतं देव की मासिक पाळी म्हणल्यावर तुम्हाला बघू पण नको असं म्हणत नाही. त्यामुळे देवाकडे बघत तुम्ही ती सेवा केली तरीही चालेल. देवाकडे बघत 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 आता माळ तर हातात येणार नाही, तर आपले दहा हात, आता बघा सॉरी आपले दा आपले हात त्यातमध्ये दहा बोटं, त्यामुळे एकशे आठ माळ तुम्हाला करायची आहे. तर मग दहा आणि दहा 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 असे दहा वेळा घेऊन शेवट आठ वेळा असं एकशे आठ माळ तुम्हाला करायची आहे. तर ती मानसपूजा झाली. मानसपूजा झाली की तुम्ही मग एक माळ घेणार, स्वामी समर्थांची माळ घेणार. ती कशी सांगितली मी की श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, हे झाले दहा वेळा. दहा वेळा असंच तुम्हाला दहा वेळा दहा करायचे म्हणजे शंभर झाले. आणि त्यानंतर आठ. आता ह्याची मोजन माप कशी ठेवायची तुम्ही एखादी कुठेतरी लिहून ठेवा किंवा तुमच्या आठवणीत ठेवा, किंवा नाही मोजायचं घड्याळ लावून पाच ते दहा मिनटं तुम्ही मंत्राचा जप करा. ते झालं. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचं. आता तारक मंत्र आपल्याला येतोच, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई होई रे म्हणा, असं तुम्हाला एका जागेवर बसून तिथे बसून तुम्ही म्हणू शकता. तेही झालं, तीही सेवा झाली. बघा माळ झाली आणि आता तारक मंत्राचं पठणही झालं. तारक मंत्र सुद्धा अकरा वेळेस म्हणायचं, जेवढ्या वेळ एक एकदा म्हणत असेल एकदा, अकरा वेळेस म्हणत असेल अकरा वेळा. आणि अकरा माळी जप असेल तर बरं का, अकरा माळी जर का जप असेल तर वीस ते पंचवीस मिनिटं तुम्हाला बसायचं. अकरा माळी जर का जप करायचं असेल तर वीस ते पंचवीस मिनिटं घड्याळ लावून तुम्हाला माळ नसताना वीस ते पंचवीस मिनिटं, वीस ते पंचवीस मिनिटं करा, पंचवीस मिनिटं तर कराच करा असं, कारण पाच मिनिटात एक माळ, तीन ते चार मिनिटात एक माळ होते, त्यामुळे अकरा माळीमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं तुम्हाला होऊन जातात. त्यानंतर तारक मंत्र ते झालं की आता तुम्हाला अध्याय घ्यायचे. बघा तुमचा क्रम तुम्ही बघा, मी माझ्या क्रमाने सांगते तुम्हाला, तुम्ही तुमचा क्रम बघा. तर आता तुम्ही अध्याय घेणार आहात. आता अध्याय तुमचे कालचा पहिला, दुसरा, तिसरा राहिला होता झाला होता. तर आता तुम्हाला आजपासून चौथ्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता तुम्हाला तुमच्या तुमच्याकडे फोन आहे, आजकाल सगळ्या स्त्रियांकडे म्हणजे अगदी आजी लोकांकडे सुद्धा फोन आलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो फोन घ्या, त्यामध्ये श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा. गुरुपीठ ॲप म्हणून डाउनलोड, हे कुठल्याच ॲपचं प्रमोशन नाही आहे, बट आपल्याच आपल्या गुरु माऊलींनी सांगितलेली सेवा कशी करायची आणि त्यांनीच ती रुजू करून दिलेली आहे आपल्याला, त्यांनीच ती आपल्याला सांगितली आहे की तुम्हाला जर का वेळ अभाव आहे, तुम्हाला तुमच्याकडे ग्रंथ नसेल, काही हे नसेल, तर तुम्हाला त्यामध्ये ते सगळे अध्याय मिळतील, त्यामध्ये सगळे तुम्हाला काउंटर मिळेल, सगळं गुरुमाऊलींना गुरुमाऊलींनी आपल्यासाठी खूप सोपी सेवा करून ठेवलेली आहे. त्यामुळे आपल्याला ते ॲप उघडायचं आहे. त्या ॲपमध्ये अध्याय पहिल्यापासून अध्याय एकवीस पर्यंत सगळे अध्याय तिथे लिहिलेले आहेत. तर तुमचा काल एक दोन तीन झालेला, एक दोन तीन झाला की आज मग चौथा अध्याय उघडायचा, चौथा वाचायचा, मग पाचवा उघडायचा, पाचवा वाचायचा, सहावा उघडायचा, सहावा वाचायचा. अशा पद्धतीने तुमचे चार दिवस करायचे, पुढचे चार दिवस. आणि जेव्हा तुम्ही समजा सतरा अठरा एकोणीसवर आलात तर म्हणजे एकोणीस वीस एकवीस तर अठरापर्यंत झाले, एकोणीस वीस एकवीस करायचे, पाचव्या दिवशी डोकं धुवून एकोणीस वीस एकवीस देवासमोर करा. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जी नित्यसेवा आहे न खंडन पडता न खंडन पडता तुम्ही करू शकता. अभिषेक राहिला फक्त, अभिषेक तर तो कसाही करून तुम्हाला पाचव्याच दिवशी करायचा आहे. तो चार दिवस कडकडीने तुम्हाला पूर्णपणे पाळायचे, पाचव्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करून तुम्हाला मग तुम्ही ते करू शकता. पण बघा, पाठ तुमच्या सारामृतामध्ये खंडन झालं नाही, माळीमध्ये खंडन झालं नाही, तारक मंत्रामध्ये खंडन झालं नाही, अजून कुठले अध्याय तुम्ही वाचत असेल, गुरुचरित्र सतरा अठरावा अध्याय आणि गुरुचरित्र चौदावा अध्याय आणि गुरुचरित्र तेरावा अध्याय जर का तुम्ही वाचत असाल, गुरुचरित्राचं ॲप येतं, गुरु श्री गुरुचरित्र ॲप येतं डायरेक्ट तुम्हाला, त्या ॲपची वाटल्यास तुम्ही लिंक खाली देऊन देईल. त्या ॲपमध्ये ओपन करायचा अध्याय चौदा, अध्याय चौदा वाचायचा. माझ्याकडे जेव्हा पुस्तकं नव्हती, ग्रंथ नव्हती, छोटी छोटी जी असतात रोजची ती नव्हती, तेव्हा मी मोबाईलनीच करायची सुरुवातीला, कारण माझ्याकडे तेव्हा कोविड असल्यामुळे किंवा बाकीच्या गोष्टी असल्यामुळे मला जाता येत नव्हतं, तेव्हा मिळतही नव्हते. मी फोनवरूनच करायचे. अठरा अध्याय चौदावा, अध्याय अठरावा वाचायचे, नित्यसेवाच्या गुरुपीठ ॲपमधलं ते वाचायचे आणि माझी नित्यसेवा मी करायची. तिथंच तारक मंत्र पण असायचा, तिथेच वाचून तारक मंत्र पण करायचे. अशा पद्धतीने मी माझी सेवा तेव्हा करत होते जेव्हा माझ्याकडे ग्रंथ नव्हते. मग जेव्हा ग्रंथ नाही आहे, म्हणजे आता तुम्ही ग्रंथाला हात लावू शकत नाही, तर तुम्ही त्या फोनच्या ॲपनी करू शकता. दोन्ही ॲपची लिंक वाटलंच तर मी खाली देईल, पण हे लक्षात ठेवा कुठल्याही ॲपचं प्रमोशन नाही आहे, मला कोणत्याही ॲपचं प्रमोशन करायची गरज नाही आहे, कारण एवढ्या मला नाही वाटत की असं मला म्हणजे तुम्हाला ॲप वगैरे सांगत, म्हणजे हे बघा, जेव्हा कोणत्या गोष्टी खऱ्या असेल तेव्हा मी स्वतःहून सांगेल की हा हे ॲप प्रमोशनचं आहे, तर अशा अशा पद्धतीने याचा हा फायदा आहे, तुम्ही हे करा. मी देवाच्या गोष्टीला फायदा तोट्यामध्ये बघत नाही आहे, मला सोयीस्कर मला सोयीस्कर होतं ते माझ्या वेळेत, त्यामुळे तुमच्या फायद्यासाठी मी हे तुमच्यासाठी घेऊन आले. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. तुम्हाला जर का व्हिडिओमधली माहिती पूर्णपणे छान आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.